रसायनीत यशश्री शिंदे,अक्षता म्हात्रे यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीयांचा जनआक्रोश मोर्चा. उरणची यशश्री शिंदे आणि नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी रसायनीत सर्वपक्षीय सामाजिक संघटना, महिला बचत गट यांनी एकत्र येऊन नवीन पोसरी हनुमान मंदिर ते मोहपाडा असा जन आक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा नवीन पोसरी बाजारपेठेतून मुख्य रस्त्याने मोहपाडा प्रवेशद्वारातून मोहपाडा मुख्य बाजारपेठेतून शिवाजी चौकात नेण्यात आला.
यावेळी मोर्चेकऱ्यांनी दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी शासनाकडे केली. यातील आरोपींना आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांना शिक्षा देतो अशी मागणी महिलांनी केली. यावेळी नको आम्हाला 1,500, महिलांना द्या सुरक्षेचा आधार या घोषणांनी परिसर दणाणला होता. महिलांनी पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना निवेदन दिले. या आक्रोश मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी, महिला बचत गट, सामाजिक संघटनांनी सहभाग नोंदवला होता. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.